नमस्कार, आज आपण आलो आहोत प्राचीन काळातील एक दत्त देवस्थान. मठाधीश श्री परमपूज्य संतोषगिरी महाराज यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. सध्या आज 2 फेब्रुवारी रोजी जो होऊ घातलेला गुरु प्रतिपदा हा पवित्र दिवस, याबद्दल नवीन पिढीमध्ये, आपल्या सनातनी धर्मामध्ये नवीन पिढीला गुरु प्रतिपदा या शब्दाचाच अर्थबोध नाही आहे. याविषयी जाणून घेणार आहोत मठाधीश संतोषगिरी महाराज यांच्याकडून प्रबोधन. नमस्कार.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त आदेश.
महाराज, आज गुरुप्रतिपदा 2 फेब्रुवारी रोजी जी आहे, या संदर्भात अनेक नवीन पिढीला किंवा जे आता 9वी 10वी या शिक्षण प्रणालीमध्ये जे विद्यार्थी आहेत, गुरुप्रतिपदा या शब्दाचा अर्थ माहीत नाही, त्याबद्दल आम्हाला प्रबोधन करा.
तुम्ही प्रश्न खूप छान विचारला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या आशीर्वादाने नरसिंह सरस्वती जे आपले श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती दत्त महाराजांचे जे अवतार पुरुष मानले जातात, ते नरसिंह सरस्वती जे आपल्या ह्याच्यामध्ये कर्दई वनामध्ये लुप्त झाले, तेव्हा लुप्त होताना तो जो दिवस आहे ज्यावेळी काही शिष्यांना तो वाईट दिवस मानला जातो, काही शिष्यांना बाबा गुरु आपला आपल्या गुरुपासून आपण लांब झालो, तो गुरुप्रतिपदा हा दिवस मानला जातो. त्या दिवशी गुरु हा शिष्याला भेटला जातो. म्हणजे जसं आपण गुरुपौर्णिमेला शिष्य गुरुला भेटतो आणि गुरुची हे करतो, तेव्हा गुरुप्रतिपदा दिवशी गुरु हा शिष्याला आपल्या समर्पित असतो. त्या दिवशी जसं नरसिंह सरस्वतींनी आपल्या गुरुचरित्रात पण दिलेलं आहे, आपले शिष्य चार शिष्यांना त्यांनी चार पुष्प दिले. सायन देवांना एक पुष्प मिळालं, असे त्यांचे चार शिष्यांना ते पुष्प मिळाले. पण ह्या त्यांनी पुष्प का दिले? कारण का त्यांनी गुरूंनी आपल्या शिष्यांना ते आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी तो दिवस दिला जातो. किंवा आपले जे समर्पित झालेलं आहे आयुष्य ते त्या दिवशी समर्पित केलं जातं. अध्यात्म ज्ञान असेल, कर्मकार्य असेल, हे त्या दिवशी गुरुप्रतिपदा दिवशी शिष्यांना अर्पण केलं जातं. म्हणजे ज्ञान घेण्याचा जो दिवस आहे किंवा गुरूंकडनं ज्ञान प्राप्त करून घेण्याचा दिवस हा गुरुप्रतिपदा मानला जातो.
आता गुरुप्रतिपदे दिवशी नेमकं कोणता विधी किंवा कोणतं कार्य केलं पाहिजे?
श्री गुरुदेव दत्त. गुरुप्रतिपदे दिवशी औदुंबराच्या वृक्षाखाली जाऊन तिथे नरसिंह सरस्वतींच्या नावाने, आपल्या गुरूंच्या नावाने एक दिवा लावला पाहिजे आणि तो दिवा पूजन करून नरसिंह सरस्वतींचं नामस्मरण करून दत्तात्रय दत्तात्रयाचं ओम दाम दत्तात्रयाय नमः, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा या मंत्राचा जप करून तिथे 108 मण्यांची माळ अक्षाची असावी, ती स्फटिकाची असावी, खरं तर तुळशीची अजिबात नसावी.
हा, मनुष्य काय करतात, आपले वारकरी संप्रदायामध्ये जी माळ आहे आपल्याकडं ती माळ घ्यायची आणि जप करायचा, त्यामुळे ते पूर्णत्व होत नाही. स्फटिकाचीच असावी किंवा रुद्राक्षाची असावी. त्या दिवशी रात्रीच्या वेळी सायंकाळच्या सूर्यास्तानंतर औदुंबराचे 5 फळं घ्यावी, त्या फळांच्या समोर दिवा ठेवावा. जर औदुंबर झाड नसेल तर आपल्या घरी 5 फळं आणून त्या फळांच्या खाली पूजा पण केली तर चालते. हा, त्यानं गुरुची कृपादृष्टी कायम आपल्या घरावर आणि कुटुंबावर अखंडित राहते. श्री गुरुदेव दत्त.
गुरु.